ओय.
ओय यार, कितक्या दिवस कुठे गेली तू? किती दिवसांनी दिसली तू? तुझ्यासाठी एकतर
तू आला का परत?
आला का म्हणजे माझं एवढं. ए अरे मी बोलतोय ना तुला, थांब ना जरा.
मला नाही इंटरेस्ट आहे, निघ.
ए इंटरेस्ट नाही म्हणजे काय इडी आहे का काय तू? हा? अरे तुझ्यासाठी मी जेलमध्ये जाऊन आलो.
तू हात
हा, तुझ्यासाठी तुझ्यावर किती प्रेम केलं मी, आणि तू काय म्हणती तुझ्यात इंटरेस्ट नाही.
तू हात नको लावू. सोड!
हा काय सोड, इथं मारून टाकी ना आधीच सांगतो.
सोड! वाचव!
हा मा- मारून अशी जीव देईन इथं इथं.
वाचव!
हा.
काय? काय रे? ए, तू कोण आहे रे? तू कोण आहे? तू कोण आहे? हा? का रे? का रे? हा? हा? काय काय ऐकून घ्यायचं?
अरे ऐकून तरी घ्या माझं, ऐक. अरे नको इतकं
चल तू अजून चल. का रे?
याला घ्या पहिला तुला.
मध्ये ही करतो नाही वय?
अयो.
हा?
अरे अरे माझं ऐकून घ्या ना.
हा? हा? काय ऐकून घ्यायचं?
अरे ऐकून घ्या ना, का ऐकून घ्या.
रस्त्यात रस्त्यात तू बाया माणसाला अडवतो, काय ऐकून घ्यायचं तुझं? काय ऐकून घ्यायचं? तू का तू तू काय काय गाडी घेऊन आला त्याबरोबर?
अरे
कोण आहे रे?
तू कोण आहे?
कोण आहे?
तू कोण आहे? तू लांब सर, चल चल हो लांब तू. तुला मध्ये यायचं नाही. तुझं बोल, तुझं काय म्हणणं आहे? तू का का अडवलं तुला?
अरे ती माझी गर्लफ्रेंड होती.
ते अरे कशाचं अडवलं? हा? कशाचं अडवलं रे? काय अडवलं? कुणाची गर्लफ्रेंड होती?
अरे अरे
काय झालंय मला सांग निक्षी, काय झालंय सांग.
हा,
काय झालंय, काय झालंय नक्की? काय
काय झालंय सांग
तो
विषय?
मला लवकर, लवकर सांग, चल लवकर सांग, चल.
नीट सांग, नीट सांग नीट. काय नाही.
तो पण होता.
कोण ह्यो? ह्याला ह्याला घे रे.
ए नका आणू लागा त्याला, काय त्याची काय चुकी नाही.
त्याला तू सांग नेमकं तू का अडवलं का म्हणून तिला, ते सांग. महत्वाची गोष्ट आहे.
अरे ती माझी गर्लफ्रेंड होती ती.
गर्लफ्रेंड होती तर मग तू रस्त्यात अडवणार का?
कोण?
तू ते संसार मोडणार का?
अरे तिच्या पाय मी तीन वर्ष जेलमध्ये होतो.
अरे जेलमध्ये होता मग तू तू तिला रस्त्यात अडवून मारितो का तिला?
कोणाला मारित नव्हतं, सांगत होतो मी माझं प्रेम आहे तिच्यावरती.
तिला मग काय सांगत होता?
ते खाली कसं काय पडलेले
काय सांगत होता?
कोण
ते?
ते खाली कसं काय पडली?
ती मला म्हणत होती मी नाही ओळखीत तुला असं तसं.
ए, तू त्याला ओळखीती काय? हा मग
नाही ओळखीत.
ए अवदशे खोटं बोलू नको.
अरे तू खरं बोल ना जरा, खरं बोल की.
अयो.
हा तू खरं बोल ना, खरं बोल ना.
अरे पण होती तुझ्यामुळे मार खाल्ला, तीन वर्ष जेलमध्ये गेलो, तुला अक्कल आहे का? हा आणि आता सांगते होय नाही माझं प्रेम, ओळखीत नाही,
पण तिला नाही ना पाहिजे ना, मग कशाला तू जबरदस्ती करतोय?
तो
ओळखीत नाही म्हणती.
तू कुठला आहे मला ते सांग पहिलं.
तो माझ्या माग लागला होता. मी त्याला लय वेळा सांगितलं मला नाही तुझ्यात इंटरेस्ट.
अरे तू कशाला हे नाटक करतो? तू कोण कुठला आहे ती सांग आम्हाला. तू कोण आहे काय आहे ती सांग की आम्हाला. नेमकं कशामुळे झालंय, काय झालंय?
कोण आहे म्हणजे तिचा लवर आहे, लवर.
हा कशाचं लवर तू?
तुला अरे आण का, आण नको.
कोण आहे मग सांग.
हा
गावात आहे, मोकार आणत्यात नाही मला लय.
मोकार हाणते काय? तू नीट सांग.
नीट सांग.
ए, तू सर रे, तू सर माग चल, तू सर माग, तू मध्ये बोलू नको, तू तू फोडून टाकीन तुला इथं. चल सर माग, तू माग सर, चल
माग.
अरे लाका तुम्ही माझं ऐकून घ्या.
काय ऐकून घ्यायचं रे तुझं?
माझं आणि तिचं लय प्रेम होतं एकामेकावर, माहिती का?
हा हा.
तिच्या बापाने दुसरीकडे लग्न लावून दिलं, मला जेलमध्ये टाकले,
हा
पण
तुम्हाला माहिती आहे का?
कशा जेलमध्ये टाकलं?
आता ती सुखी आहे ना, आता कशाला माग लागतोय
ती कसं काय म्हणते लग्न लग्न
ती काय ती
तिच्या?
ती
अरे ती
ती
काय म्हणते?
ती- ती पुरीची जाते, ती काय पण
काय म्हणती?
ओळखीत काय म्हणते?
कायची पुरी जात आहे मग तू
म्हणीन ना. पुरीची जाते ती काय पण म्हणीन.
आणि एकदा
तिच्या तिच्या संसाराचं वाटोळ करा तुझा काय अधिकार आहे मला ते सांग पहिले.
अरे ती काय पण म्हणीन. कुणाच्या
तिच्या संसाराचं वाटोळ तू कस काय, तू इथं आलाच कस काय, तू आमच्या गावात आलाच कस काय मला ते सांग.
तिच्या संसाराचा वाटोळ आहे का?
मग कशाचं
माझं प्रेम आहे तिच्या.
तू कोणत्या गावचा आहे?
प्रेम आहे?
अरे
तू कोणत्या गावचा आहे?
हा कुठं आहे तुम्हाला सांग.
कोणत्या गावचा आहे तू? हा, कुठालचा?
इथलाच आहे मी, लय लांबचा नाही, शेजारच्या गावचं तुमच्या.
इथलचा कुठालचा? इथलचा कुठालचा? शेजारच मग आमच्या आमच्या गावच्या पोरींचा वाटोळा करतो का बरं? हा,
आईला आता अवघड झालंय.
काय अवघड म्हणजे सांग मला, अवघड म्हणजे काय झालं नेमकं, काय झालंय सांग.
अरे प्रेम करणं काही चुकीचं आहे का?
हा? काय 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 लग्न झालेली आहे ती,
चुकीचं आहे का नाही? ते लग्न झाले, लग्न झालेली, लग्न झालेली, लग्न झालेली.
आईला
तिच्या नादी लागलाय
ते काय पोरगी का?
तुम्ही तुम्ही मोकार मला लय हाणले बर का.
अजून आणा अजून, एवढ्याशाने काय होतं याला?
तुला हाणायचं नाही. ह्याला ह्याला काय करू, त्याला डायरेक्ट तिकडे नेऊ. त्याला आपल्या तिकडे घेऊन जाऊ, ह्याला दाखवतो कसं काय ते.
याला तिकडेच
कुठं?
हा तुला काय करायचं तू बा-
नेऊन नाही ते
अरे अरे लय प्रेम होत रे माझं तुझ्या, तू
तू माग सर,
तू माग सर.
विचार कर ग थोडा तरी माझा.
तू माग सर
ए, हात नको लावू तिला सर.
तू माग सर, तू माग सर, तू माग सर, हा तू माग सर.
तू माग सर नाही तर मोकार मार खाते.
ते हाण नका त्याला.
अरे तू पण माग सर ना, तुला सांगितलं कळतं का? तू सर माग चल, तुला पूर्ण टाकीन इथं जागेवर तुला. चल हा चल तू चल तिकडे
अरे लय प्रेम होत माझं हिच्यावर.
चल आपलं जाऊ दे.
चल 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 चल.